टाइम मराठी न्यूज, एक पाऊल पुढे.
भारतीय जनता पक्षाचे रामदासजी तडस आणि राष्ट्रवादी आघाडीचे अमर काळे हे या निवडणुकीत उभा आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे?
हा सर्वांगीण चारी बाजूचा विचार केला असता तडस साहेबाचं काम काही व्यवस्थित वाटलं नाही. मतदारसंघातनी विकास कामं अजिबात दिसत नाही. आणि राहिला प्रश्न बाकी लोकांचा, तर शेतकरी शेतमजूर आले, शेतकऱ्याची तर फार दयनीय अवस्था आहे. सरकार कुठून मदत करत नाही, कारण तर फार तुटपुंजी करते आणि शेतमालाचे भाव पडलेले आहे आणि नापिकी आहे. नापिकीची काही फारशी मदत झाली नाही. कोणाला 500, 1000, 2000 अशी मदत मिळत आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग खूप नाराज आहे आणि विकास कामं तर शून्यातून असल्यासारखेच आहे. आणि तडस साहेबाले तर आम्ही 5 वर्षातनी एकदाही बघितलं नाही. या एरियातनी एकही दौरा केला नाही. आले असन कदाचित तर आले आणि पाखरासारखे उडून गेले, अशी त्याची पोझिशन आहे. त्यामुळे मतदार खूप नाराज आहे आणि ग्रामीण भागात पाहिजे असं सकारात्मक चित्र काही दिसत नाही. त्यामुळे तडस साहेबांना याचा विचार करावा. आणि राहिली पार्टी अमर काळे साहेबाची, तर अमर काळे साहेबाचं काम आम्हाला काही माहिती नाही, पण ते क्रियाशील आणि म्हणजे धडाडीचे कार्यकर्ते आहे असं आम्ही त्यांच्या चरित्रावरून किंवा त्यांच्या याच्यावरून माहिती पडलं. त्यामुळे आमचा असा विचार आहे की यावेळेस तरी अमर काळे साहेबांना सपोर्ट करून ग्रामीण भागातील जनतेचे आणि शेतकऱ्याचे प्रश्न काही मार्गी लागतील अशी आशा करतो आम्ही.
टाइम मराठी न्यूज, एक पाऊल पुढे.